श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, 2026मध्ये makar-sankranti अगदी आपल्या महिलांचा आवडीचा सण, खूप आतुरतेने अगदी आपण वर्षभर वाट बघत असतो. मग या सणामध्ये म्हणजे या makar-sankrantiच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत, तसेच कोणत्या रंगाची साडी जी आहे ती आपल्याला नेसायची आहे, तसेच संक्रांती बघा प्रत्येक वर्षी कोणतं तरी वाहन असतं, मग कोणत्या दिशेने येते, कोणत्या दिशेला जाते, अगदी याबद्दल आपण सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, makar-sankranti हा सण म्हणजे 16 शृंगार करायचा सण आहे बघा. मग या दिवशी आपल्याला अनेक नियमांचे पालन करणं देखील खूप गरजेचं असतं बघा. मग आजच्या व्हिडिओमध्ये त्याचबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. यावर्षी makar-sankrantiचे वाहन काय, फल काय, कोणत्या रंगाची साडी नेसायची, कोणत्या रंगाची साडी आपल्याला अजिबात घालायची नाही, कोणत्या वस्तू महाग होणार आहेत, या दिवशी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत. महिला या दिवशी बघा काळ्या रंगाची साडी का घालतात? अगदी आपण वर्षभर चुकून देखील साडी घालत नाहीत काळ्या रंगाची, पण makar-sankrantiच्या दिवशी आवर्जून काळ्याच रंगाची साडी जी आहे तर ती घातली जाते बघा. मग अशा खूप प्रश्न आहेत, त्याबद्दल सविस्तररित्या माहिती जाणून घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, makar-sankranti हा सण 2026 जानेवारी महिना आणि मराठी महिना म्हटलं तर पौष महिना असतो. यामध्ये या महिन्यामध्ये हा जो सण आहे तो सण असतो. या सणाची सुरुवात होते ती म्हणजे भोगीपासून. मग भोगीला बघा स्नानापासून, दानापासून तर अगदी भाजी भाकरी यापासून खूप महत्त्व आहे ह्या सणाला. मग आता हा makar-sankranti हा जो सण आहे तो आता makar-sankranti दुसऱ्या रंगावर आली आहे. त्यात वाहन आहे, वस्त्र, रंग, नक्षत्र, नाव, दिशा, संपूर्ण माहिती आपण वेगवेगळी पाहणारच आहोत. आता makar-sankrantiला काळा रंग का घालतात? कारण ऐका, महाराष्ट्रात ही जुनी परंपरा आहे. संक्रांतीच्या काळात खूप थंडी असते आणि काळा रंग शरीराची उष्णता टिकवतो, म्हणून पूर्वीच्या स्त्रिया हा रंग घालत. हळूहळू ही गोष्ट खूप म्हणजे परंपराच बनून गेली. काळा रंग हा संक्रांतीचा उत्साह, सौंदर्य आणि ऊब दर्शवतो. म्हणूनच आजही बघा काळी साडी, काळी चोळी किंवा काळा ड्रेस घालतात आणि ही परंपरा शुभ मानली जाते. आता दोन पंचांग का वेगवेगळे? तर प्रत्येक पंचांग ग्रहाच्या संक्रमणाचा वेगळा हिशोब लावते, त्यामुळे रंग बदलतो, दिशा बदलते, वाहन बदलते, नक्षत्र बदलतं. म्हणून आज आपण दोन्हीही पंचांगाची अचूक माहिती जाणून घेणार आहोत. शेवटी कोणती माहिती वापरावी हेही पाहणार आहोत. आता त्यामध्ये बघा, मुहूर्त चिंतामणी मकर संक्रांतीची तारीख 14 जानेवारी 2026, वार आलेला आहे बुधवार. सूर्योदय 7:14 आणि सूर्यास्त 5:57. पुण्यकाल शुभवेळ 3:13 दुपारी ते संध्याकाळी 5:57 आता संक्रांती कशावर आली आहे? करण विष्टीकरण नक्षत्र घोरा वय वृद्ध जाती ब्राह्मण हातात दुर्वा भोजन खिचडी खाते दिशा पूर्वेकडून दक्षिणेकडे जात आहे. आता पाहण्याची दिशा नैऋत्य दक्षिण पश्चिम. सर्वात महत्त्वाचे रंग व वस्त्र यंदा संक्रांत काळ्या रंगावर आले आहे, म्हणून काळा रंग अजिबात घालायचा नाही. वाहन घोडा, उपवाहन सिंह, शस्त्र भाला. आता बघा, तारीख म्हणजे आपण बघितलं आहे यावर्षी 14 तारखेला संक्रांत आलेली आहे, म्हणजे 13 तारखेला भोगी हा सण आहे. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी, मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी खाण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी ही भाजी खाल्ली जाते, संक्रांत ऐकली जाते आणि त्यानंतर जेवण केलं जातं. मग आता बघा, यावर्षी आपण मकर संक्रांती कशावर आली आहे बघितलं आहे, तसेच संक्रांती देवीने कोणत्या रंगाची साडी घातली आहे हे देखील बघितलं आहे. कारण की बघा, आता आपण ज्या रंगाची संक्रांती देवीने साडी घातलेली असते आपण त्या रंगाची साडी असो, अगदी ब्लाऊज असो, अजिबात बांगड्यापासून देखील आपण ते घालायचंच नसतं, असा एक नियम असतो. आता मकर संक्रांती बघा, ज्या रंगावर येते तो रंग रथसप्तमीपर्यंत अजिबात वापरायचा नसतो, म्हणून जे पंचांग अधिकृत ठरेल त्यावर तुम्ही रंग समजायचा आहे. तर बघा, संक्रांतीला आपण सर्वजण एकमेकांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणतो, पण हा तिळगुळ देण्यामागचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? तीळ म्हणजे पवित्रता, गूळ म्हणजे गोडवा आणि सौहार्द. संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्या दिवशी शरीरातील वात पित्त संतुलित ठेवण्यासाठी तीळ खाण्याची परंपरा आहे आणि गूळ माणसामधला कडूपणा कमी करण्याचं प्रतीक आहे. म्हणूनच तिळगुळ देणं म्हणजे मनातील राग रागणं विसरणं, नवीन वर्षाची सुरुवात प्रेम आणि मधुरतेनं करणं.
एकमेकांना गोड बोलण्याचा संकल्प करणं. म्हणूनच म्हणतात तिळगुळ घ्या गोड गोड बोला. संक्रांतीचे उपाय बघा, मकर संक्रांतीला सुहासिनी महिलांनी करावेत असे खूप प्रभावशाली उपाय आहेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये नक्कीच सुख, शांती, सौभाग्य, समृद्धी येईल असे हे उपाय आहेत आणि आपल्याला वेळात वेळ काढून ते करायचेच आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवसाची सुरुवातच आपल्याला तिळगुळाने करायची आहे. सकाळी उठल्यावर देवाला देखील आपल्याला तिळगुळाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे मन शांत होतं आणि वैवाहिक जीवनात गोडवा टिकून राहतो. घरात सुगंधी वातावरण ठेवायचं. या दिवशी घरी चंदन, लवंग, लोभान किंवा मग देशी धूप लावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात एक सकारात्मक वातावरण, शुभ वातावरण तयार होतं. सुवासिनी पूजा, देवघरात हळद, कुंकू, गंध आणि केशर अर्पण करा. हे देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि सौभाग्य वृद्धिगत होतं. स्नेहसंमेलन म्हणजे हळदी कुंकू दुपारी 12 ते संध्याकाळी 6 या शुभ वेळेत अच हळदी कुंकाचा कार्यक्रम करा. तिळगुळ घ्या आणि सौहार्द, प्रेम आणि लक्ष्मी प्रसाद वाढतो. दारी तांदळाची शुभ रांगोळी, घरच्या दारी ओल्या तांदळाची रांगोळी काढा. ही रांगोळी धनप्राप्तीचा आणि घरात शुभशक्तीचं आगमन दर्शवते. सूर्योदयात स्नान, काळे तीळ मिसळून अर्घ देणे पितृदोष दूर होतो. दरवाजावर हळदी कुंकवाचं तोरण बांधणे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी बघा, कवड्या किंवा कवड्यांना दुधाने अभिषेक घाला. एका वाटीत हळद ठेवून त्यात कवड्या ठेवणे, पूजा करून तिजोरीत ठेवणे, धनप्राप्ती वाढते. तिळाचे दान, शनिदेव प्रसन्न होतात आणि मुख्य दरवाजात तुपाचा दिवा लावणे, खिचडीचा नैवेद्य, सूर्योदय प्रसन्न होतात. या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत तर तेलाचे दान करायचे नाही, आंघोळ न करता अन्न सेवन करायचं नाही, कांदा लसूण मद्य मांसाहार, ब्राह्मणांचा व गरजूंचा अपमान, दात घासणे, पर्वकाळात झाडे तोडणे, धारदार वस्तूंचे दान, चाकू कात्रे. makar-sankranti 2026मध्ये महिलांनी कोणत्या चुका करायच्या नाहीत तर बघा, आता महिलांनी या म्हणजे चुकून देखील चुका होऊ द्यायच्या नाही. संक्रांतीच्या दिवशी राग करू नका. हळदी कुंकू, तिळगुळ हे सगळीकडे शांततेची आणि प्रेमाची ऊर्जा असते. या दिवशी अपशब्द बोलू नका. घरामध्ये भांडण, घरातील यामुळे बघा सौभाग्य कमी करतात. केस धुणं किंवा केस कापणे, मकर संक्रांती हा आशीर्वादाचा दिवस आहे. या दिवशी केस धुतल्याने शरीराची आध्यात्मिक ऊर्जा कमी होते असं शास्त्र सांगते. केस कापणं तर पूर्णतः टाळावे.
आता तिळगुळ न खाणे. तिळगुळ हा केवळ पदार्थ नाही, तो ऊर्जेचा आणि सौभाग्याचा प्रसाद आहे. या दिवशी ते खाणं म्हणजे शुभत्वाला नकार देणं, न खाणं म्हणजे. आता काळ्या रंगाचे कपडे घालणं हे संक्रांती हा उजेडाचा सण आहे. काळा रंग म्हणजे एक नकारात्मकता, त्याऐवजी तुम्ही पिवळा, लाल किंवा हिरवा, केशरी या रंगाची महिलांनी साडी नेसली तर उत्तम आहे. आता तिळाचे तेल दिवा न लावणे. मकर संक्रांतीला तिळाच्या तेलाचा दिवा लावणं म्हणजे देवी लक्ष्मी आणि सूर्यदेव यांची कृपा आशीर्वाद मिळवणं. त्यामुळे बघा, आता दान न करणे. संक्रांतीला दिलेलं दान 100 जन्माचं पुण्य देतं असं शास्त्रात म्हटलं आहे. त्यामुळे तिळगुळ, कपडे यथाशक्ती तुम्हाला जे होईल ते तुम्ही दान करू शकतात. घरातील देवघर अस्ताव्यस्त ठेवणे. संक्रांतीचा दिवस सुरुवात करावी देवदर्शनाने. देवघरात वाळलेली फुले, तुटके दिवे किंवा भग्न पावलेल्या मूर्ती वगैरे ठेवू नका. या दिवशी सूर्यनारायणाला जल अर्पण करा, अत्यंत शुभ आहे. संक्रांतीला केलेलं छोटंसं शुभ कार्य संपूर्ण वर्षासाठी शुभ ऊर्जा तयार करतं. ही मकर संक्रांती तुमच्या आयुष्यात आरोग्य, सौख्य, समृद्धी व धनवृद्धी घेऊन येवो. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका असं देखील म्हटलं जातं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.